Latur जिल्ह्यातील चाकुरी तालुक्यातील हिंपळनेर गावात मुलानेच वडिलांचा जीव घेतल्याची हृदय पिळकटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. यात कॉलेजच्या फीसाठी पैसे न दिल्याचा राग मनात धरून चोवीस वर्षीय मुलाने काठीने डोक्यात वार करत स्वतःच्याच जन्मदात्याची हत्या केली आहे. सतत पाऊस असल्याने चुलीला जळायला लाकूड मिळालं नाही म्हणून गॅस सिलेंडरसाठी पैसे खर्च करणाऱ्या कुटुंबावर दुःखद प्रसंग ओढवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत देवीदास पांचाळ वय वर्ष सत्तर हे गरीब परिस्थितीत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आठवडी बाजारात भाजीपाला विक्रीचा त्यांचा व्यवसाय होता. त्यांचा मुलगा चापोली येथील महाविद्यालयात शिक्षण घेत होता. अलीकडे त्याने वडिलांकडे कॉलेजची फी भरण्यासाठी पैसे मागितले होते. मात्र सततच्या पावसामुळे घरातील जळतळण भिजले होते. तसेच गॅसही संपल्याने आईने गॅस खरेदीसाठी पैसे खर्च केले. तर सतत होणाऱ्या पावसामुळे भाजीपाला विक्री व्यवसायावर परिणाम झाला होता. परिणामी आर्थिक ओढाताण वाढली होती. त्यामुळे फीसाठी पैसे शिल्लक राहिले नव्हते. त्याच्या आईने त्याला सांगितलंही होतं की भाजीपाला विकून आपण थोड्या दिवसातच तुझे कॉलेजची फी भरू म्हणून. दरम्यान यावरून मुलाने वडिलांशी वाद घातला. आईने समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु रागाच्या भरात मुलाने घरातील काठी उचलून थेट वडिलांच्या डोक्यात घालून त्यांना मारहाण केली. यात गंभीर जखमी झालेल्या देवीदास पांचाळ यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात चाकूर येथे दाखल करण्यात आले. मात्र डोक्यातील मार गंभीर होता. सतत होणाऱ्या रक्तस्रावामुळे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर शेजाऱ्यांनी आरडाओरडा ऐकून पोलीस पाटलांना खबर दिली. यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर मुरकुटे घटनास्थळी दाखल झाले. पुढे पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधरी, पोलीस निरीक्षक बालाजी बंडे तसेच Latur येथील मोबाईल फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी पाहणी केली. सध्या आरोपी मुलगा पोलिसांच्या ताब्यात असून गुन त्याच्यावर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.